वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक 6 जून ते 11 जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये 250 रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त 200 रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेलसमोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 8पर्यंत. संपर्क 9850961895. ऑफर फक्त 5 दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील राजर्षी शाहू पुतळ्याजवळील सोन्या मारुती मंदिराच्या मागील औद्योगिक वसाहत परिसरात खाजगी इमारतीमध्ये प्रार्थना स्थळ सुरू आहे. त्या ठिकाणी नियमित सामूहिक प्रार्थना व अन्य कार्यक्रमांसाठी नागरिक जमतात. त्याचा परिसरातील नागरिकांना त्रास होत असल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडे त्यांनी तक्रार केल्या होत्या. याबाबत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी माहिती घेतली असता चुकीच्या पद्धतीनं प्रार्थना स्थळ सुरू असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेलं प्रार्थना स्थळ बंद करण्याची मागणी पोलिसांकडे केली होती. आज पोलिसांना सोबत घेऊन हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले असता गरीब गरजू हिंदूंच्या धर्मांतरणाचा प्रकार निदर्शनास आला. याबाबत संबंधितांकडे विचारणा केली असता सामूहिक प्रार्थनेसाठी एकत्र जमल्याचं चुकीचं सांगण्यात आलं. तसंच काही लोक पोलिसांशी हुज्जत घालू लागले. यातून शाब्दिक वाद सुरू झाला. त्यात प्रार्थना स्थळाशी संबंधित एकानं मोबाईलवर चित्रीकरण सुरू केल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सुमारे तासभराच्या या प्रकारानंतर अखेर अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी विनापरवाना प्रार्थना स्थळ चालवता येणार नसल्याचं स्पष्ट केलं.